नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विनोद सुर्वे ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, मराठी व्याकरणामध्ये अवघड जाणारा भाग तो म्हणजे वाक्यपृथक्करण. वाक्यपृथक्करण या शब्दामध्येच आपल्याला असं वाटायला लागतं की तो खूपच किचकट आहे, खूपच अवघड आहे. कारण या ठिकाणी आपण लिहिले वाक्यपृथक्करण, वाक्य कळायला लागतं परंतु पृथक्करण आपल्याला कळत नाही. मग पृथक्करण म्हणजे नेमकं काय, तर या ठिकाणी या शब्दामध्येच आपल्याला सर्व घोळ वाटायला लागतो, परंतु घोळ काहीच नाही आहे. घोळ या ठिकाणी काहीच नाही. वाक्याचं पृथक्करण म्हणजे नेमकं काय, ज्यावेळेस वाक्य म्हणजे काय आपण समजून घेतो. वाक्य कशाला म्हटलं, पूर्ण अर्थाचं बोलणं किंवा ठराविक क्रमाने येणाऱ्या शब्दांच्या अर्थपूर्ण समूहाला आपण वाक्य असं म्हणतो. मग ठराविक क्रमाने येणारे जे शब्द असतात त्यांचा जो समूह असतो त्याला जर आपण वाक्य म्हणत असेल किंवा पूर्ण अर्थाचं बोलणं याला जर आपण वाक्य म्हणत असेल तर पृथक्करण म्हणजे नेमकं काय, तर पृथक्करण म्हणजे मित्र हो या ठिकाणी वेगवेगळे करणे. काय, वेगवेगळे करणे. आता वेगवेगळे काय करायचंय आपल्याला, तर वेगवेगळं वाक्यामध्ये येणारे जे शब्द असतात ज्याला आपण पद किंवा घटक म्हणतो ते वेगवेगळे करणे. मग आता या ठिकाणी ते आपल्याला शिकायचं आहे. म्हणजेच या ठिकाणी वाक्य पृथक्करणाची व्याख्या काय येईल की वाक्यामध्ये येणाऱ्या घटकांना वेगवेगळं करून दर्शवण्याची जी क्रिया केली जाते किंवा प्रक्रिया घडते त्यालाच आपण वाक्य पृथक्करण असे म्हणतो. मग इथं वाक्य पृथक्करण म्हणत असताना जर पूर्णपणे समजून घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पाहावं लागेल त्याचे विभाग. जर दोन विभागामध्ये याची आपण मांडणी केली तर मित्र हो अगदी सोपं आणि सरळ आपल्या बिलकुल जे पाहिजे तेच आपल्यापर्यंत पोहोचेल. म्हणून आपण या ठिकाणी या विभागाचे दोन विभाग पाडतो. एक आहे आपला उद्देश विभाग आणि दुसरा आहे आपला विधेय विभाग. बघा उद्देश विभाग आता या ठिकाणी आतापर्यंत तुम्ही शिकत आले, क्रियापद शिकलं त्याही वेळेस शिकले असाल, प्रयोग शिकलं त्याही वेळेस शिकले असाल की या ठिकाणी उद्देश विभाग म्हणजे कोणता विभाग, तर हा असतो कर्त्याचा विभाग. कोणता विभाग असतो, कर्त्याचा विभाग. कारण या प्रकरणासाठी फक्त कर्त्यालाच उद्देश असं म्हटलं जातं आणि उद्देश विभाग म्हणजे कर्त्याचा विभाग. मग आता यामध्ये येणारे दोन भाग कोणते, एक आहे उद्देश. उद्देश म्हणजेच काय, कर्ता म्हटलं. दुसरं काय म्हणतोय आपण, उद्देश विस्तार म्हणजेच कर्त्याचा विस्तार. कशाचा विस्तार, कर्त्याचा विस्तार. आणि दुसरा जो भाग आहे आपला तो म्हणजे विधेय विभाग. विधेय विभागामध्ये मात्र त्याचे पडणारे जे भाग आहेत ते भाग कोणते, तर एक आहे विधेय. विधेय म्हणजेच क्रियापद. विधेय म्हणजेच काय, क्रियापद. आपण मागच्या प्रकरणामध्ये क्रियापदाचा सविस्तरपणे अभ्यास केलेला आहे. विधेय कशाला म्हणतात, क्रियापदाला म्हणतात. हा क्रियापदाचा विभाग आहे. विधेय विभाग क्रियापदाचा विभाग. आणि विधेय म्हणजे काय, तर ते म्हणजे क्रियापद. मग हे समजून घेण्यासाठी आपण त्याच्या या छोट्या छोट्या भागाकडे जाऊया. नंतर एक कर्म, नंतर आहे कर्म व कर्माचा विस्तार. वाक्यामध्ये जर कर्म आला असेल, कर्माच्या आधी कर्माबद्दल अधिक माहिती सांगणारे शब्द आले असतील तर त्याला आपण कर्म विस्तार असं म्हणतो. आणि कर्त्यापासून निघालेली क्रिया पुढे जाऊन ज्याच्यावर घडते त्याला आपण कर्म असे म्हणतो. काय म्हणतो, कर्म असे म्हणतो. मग वाक्यात ते जर आला असेल तर आपण सकर्मक अकर्मक यापूर्वी शिकलोय मित्र. मग कर्म असेल तर कर्म परंतु कर्माबद्दल अधिक माहिती सांगणारे शब्द असतील तर त्याला कर्म विस्तार असं म्हणतात. नंतर विधानपूरक. विधानपूरक काय असते तर हे जर वाक्यामध्ये एखादा शब्द नाम किंवा सर्वनामाच्या उद्देशाने आला असेल त्याच्यानंतर त्याच्याबद्दल अधिक माहिती सांगणारे शब्द जर असतील तर त्याला आपण विधानपूरक असं म्हणतो. काय म्हणतो? विधानपूरक असं म्हणतो. मग विधानपूरक हे नामाच्या नंतर येऊन नामाबद्दल अधिक माहिती सांगतात म्हणून त्याला आपण या ठिकाणी विधानपूरक असं म्हणतो. आधी आलेल्याला आपण विशेषण म्हणत असतो, परंतु या प्रकरणामध्ये मात्र नामाच्या नंतर आलेला शब्द हा विशेषण जरी असला तर त्याला विशेषण न म्हणता विधानपूरक असं म्हणायचं. नंतर आहे विधेय विस्तार. विधेय विस्तार म्हणजे काय तर क्रियापदाचा विस्तार. कशाचा विस्तार? क्रियापदाचा विस्तार. म्हणजेच क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारे शब्द जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी येतील आणि त्याला प्रश्न करायचा आहे केव्हा, कुठे आणि कशेने, असा जर प्रश्न केला तर वाक्यातला आपल्याला विधेय विस्तार भेटते. म्हणजेच एक प्रकारे या ठिकाणी ते असते क्रियाविशेषण अव्यय. काय असते? क्रियाविशेषण अव्यय. कारण क्रियाविशेषण अव्ययामध्ये सुद्धा आपण केव्हा, कुठे आणि कशाने क्रियापदाला प्रश्न करतो, आपल्याला वाक्यातलं भेटते विधेय विस्तार. आणि या सर्व मुद्द्यांचा सविस्तरपणे अभ्यास आपण आपल्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत मित्र. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे तुमचे जवळचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करा. धन्यवाद.